नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग दाखवते, 6 वाजलेले आहेत. मी वाट बघत बसले. तुमच्या दादाला मी सांगितलेलं मला पूजेचं साहित्य आणून द्या. काल जमलं नाही जायला, काल खूप धावपळ झाली, त्यामुळे म्हणलं येताना घेऊन या. आलेले आहेत दुपारीच, त्यांचं काम संपवलेलं आहे त्यांनी. आणि त्यांचे जे कामात मदत करणारे जे आहेत त्यांचे मित्र वगैरे, जे त्यांचे पार्टनर वगैरे, त्यांना कपडे वगैरे घ्यायला गेलेले होते गांधीनगरला. मग ते कपडे वगैरे घेतले, काही लाईटी खरेदी करायच्या होत्या, स्ट्रीप लाईटी आपण म्हणतो ना त्या. तर काही हे काय केले बघा, तर त्या लाईटी वगैरे आणायला गेलेले होते आणि वाट बघत बसले मी, मला फळं आणून देतील, ढापं आणून देतील, हे सगळं अजून पता नाही आहे. त्यामुळे मांडणार आहे पूजा. मी सकाळी पूजा मांडत नाही, त्याच्यामागचं कारण सांगितलेलं आहे. आता देवीचे दागिने काढलेले आहेत. हे आपले जे दागिने आहेत ना, हे आपण गौरी गणपतीमध्ये पूजत होतो. आणि चिवची एक आयडिया दाखवायची. चिवट हे ड्रेसचा बघा काय अवतार केला.
अगं चांगला दिसत नाही काय?
अगं मी ड्रेसचा अवतार बोलते, तुझा अवतार बोलत नाही. हे बघू शकता आणि हे पाठीमागं बघू शकता. आता काय झालं बया, तूच सांग खाली.
तर हे कापड आहे का नाही चांगलं नाही ग, म्हणजे टिकाऊ टाईप नाही आहे.
हां.
घेतानाच पप्पा म्हणलेले चांगलं नाही म्हणून.
हां.
झालेलं 4 वर्ष घेऊन.
हां.
तर मी घातले नाही, कारण की याक याक म्हणून चिडवत होती ही दोघं.
मी नाही,
म्हणजे ही दोघं म्हणजे आर्यन आणि पप्पा ग, म्हणून मी घालत होते. मिळाला ड्रेस आणि नंतर बघितलं तर इकडून तिकडून फाटलेला पूर्ण, इथून हातातून पूर्ण फाटलेला, इकडं तिकडं फाटलेलं, म्हणजे उसलेलं ग सगळं. मग काय केलं, हात काढून टाकलं. उसल्यालं शिवता येत नव्हतं, शिवलं असतं ते धागं धागं दिसलं असतं आणि बेकार दिसलं असतं.
हां.
आणि खालती पण तसंच झालं, ते पण शिवलं असतं तर बेकार दिसलं असतं. मग सगळंच कापून टाकलं.
सगळं कापून टाकलं पुढच्या साईडला.
आणि खालच्या साईडला जर पाठीमागच्या साईडला जर कापला असतं तर टिपा माराव्या लागल्या असत्या.
मॅडमची आयडिया कामी आली.
आली.
हां, मॅडम हुशार आहे त्या.
काय तेवढ्या बाबतीत
फाडून तोडून तोडून. ते बघा, मी गौरीचं साहित्य खाली काढलं, ते सगळं काढून चालू केलं बोला, म्हणजे आरूचा असं आहे ताई नो, त्यामुळे मी खूप भीते.
आपल्या वास्तुशांतीला सगळ्यांनी या मावशांनी.
आपल्या घराच्या वास्तुशांतीसाठी आणि सत्यनारायण ना, हा सत्यनारायणाच्या पूजेसाठी सर्वांनी या.
असं छोट्या कंपनी, बच्चे कंपनीकडून मावशांना मिळालेला आहे. मावशा काका जे काय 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 असतील सगळ्यांना निमंत्रण मिळालं. आमच्याकडून देऊया तुमचे दादा आल्यानंतर. आता पूजा मांडायची, पूजा मांडायची करत करत किती वेळ बसावं लागणार आहे का? तो मोबाईल आण जरा, पप्पाला फोन करूया.
दादांची वाट बघितली कमीत कमी 15 मिनटं. तुमच्या दादाला एक खोड आहे, अशी खोड कुणाकुणाच्या घरामध्ये आहे सांगा. लावणार एक तास, पण बोलताना बोलणार, फोन केल्यानंतर आलो 10 मिनटात आलो, 5 मिनटात आलो. मला अंदाज होताच, कारण दुपारपासून ते तिकडे खरेदीच्याच नादात होते. पण सांगताना असं कधीही सांगितलं जात नाही की बाई मला एक तास लागणार आहे, एवढा वेळ लागणार आहे, तो पण तुझं आवरून घे. बोलताना बोलणार 10 मिनटात आलो, 5 मिनटात आलो. आपल्याला काय वाटतं की अरे एवढ्या वेळात येतील आणि मग आपलं बाकीच्या कामाला सुरुवात करून ते अर्धवट राहण्यापेक्षा ठीक आहे वाट बघूया. असंच केलेलं. जवळजवळ 5:30 वाजल्यापासून तुमच्या दादाचं असंच सुरू होतं. शेवटी म्हटलं आता काय हे गॅरंटी नाही आहे लवकर येतील. असं कोणाकोणाच्या घरात आहे सांगा. काल जेव्हा मी म्हणलं की असे नमुने कोणाकोणाच्या घरात आहेत, खूप ताईंच्या घरात असे नमुने मिळाले ज्याच्यामध्ये ना मी एकटीच हसत होते. हे बघा, माझं काम चालू असतं, माझं जे काही खरेदीचं पण काम चालू असतं, माझं यूट्यूबचं काम चालू असतं, घरातलं काम चालू असतं, पण याच्यामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुमच्या टोटली कमेंट ज्या असतात ना त्या वाचते. त्याच्यामध्ये काल बऱ्याचशा हसीच्या कमेंट होत्या. जेव्हा मी म्हणलेलं की आपलं वजन वाढलेलं आहे आणि वजन वाढल्यानंतर आरू मला काय बोललेला होता, त्यावेळेला खूप साऱ्या ताईंची मुलं जी होती ना त्यांना काय काय म्हणतात, कोण सिलेंडर म्हणतं तर कोण आगडबम म्हणतं, कोण काय म्हणतं. एका ताईनं तर वाढत्या पोटाचा, तर आपण बायका म्हणलं की पोटही वाढणं साहजिकच आहे, मग कोणाचं डिलिव्हरीनंतर वाढतं, कोणाचं असंच वाढतं आणि कोणाच्या तब्येतीच्या खूप तक्रारी असतात त्याच्यामध्ये वाढतं. तर त्याच्यामध्ये एका ताईने तिचा एसटीतला किस्सा सांगितला, त्याला मात्र आम्ही सगळी फॅमिली भरभरून हसलो. असंच एकमेकाचे अनुभव छान असू दे, कसे असू दे, चांगले वाईट शेअर करत जायचे, जेणेकरून बघा चांगले असतील हसी मजाकाचे तर सगळ्याजणी हसतील, थोडेसे काही तर दुखत असतील तर सगळ्याजणी तुम्हाला बाबा समजून घेऊन भरभरून त्याच्यासाठी देवाकडे प्रार्थना करतील. आणि बऱ्याच ताईंचं असं असतं की बाबा ताई तू आमच्या कमेंटला रिप्लाय देत नाही, तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की फक्त एवढं होऊ द्या, पूजा एकदा पार पडू दे, सगळं माझं रुटीन पूर्ववत येऊ दे, तुमच्या कमेंटला भरभरून अशी उत्तरं आणि होता होईल तेवढं आजच्या व्हिडिओमध्ये पण मी उत्तरं देणार आहे. तुमच्या संग बोलत इथं स्वयंपाकामध्ये काय बनवलेलं आहे तर एक तर शेवाळ्याची खीर जी झटपट होते आणि खायला पण छान लागते. बाकी इतर खिरीपेक्षा आपल्या घरात जास्त पसंती शेवयाला आहे, म्हणून मी शेवयाची खीर बनवते. आता तांदळाची पण खीर बनवली जाते, सोबतच गव्हाची खीर बनवली जाते, जो सांजूर आहे त्याचीसुद्धा खीर बनवली जाते. इथं थोडंसं क्लिअरिटीला प्रॉब्लेम आला आहे. माझा जो वाटाणा आहे तो हिरवा आहे पण दिसत आहे पिवळा. ताजा जो वाटाणा आहे ना त्याचा मी भात बनवलेला आहे, मसाले भात. पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझा अवतार बघा आणि हा लुक बघा. हा लुक किट्टोनं सांगितला म्हणून मी केला. याच्यावरची ब्लाऊज आहे मी शिवून आणलेला आहे, तुम्ही पाहिलेला आहे, तो पण फुलबाहीचा आहे. पण चिवूनं मला सांगितलं की मम्मी अशा पद्धतीनं ब्ल्यू कलर जो आहे तो रेडवरती, पिंकवरती, रेडवरती सोबतच येल्लोवरती मॅच करतात. फुल डिझाईन भरलेला फक्त आणि फक्त 150 रुपयाला. आता मला बऱ्याच जणांनी शॉप विचारले की ताई शॉपचं नाव का वगैरे सांग, पण मला खरं सांगते शॉप वगैरे माहीत नाही, मी रोडवरचा घेतलेला आहे. ही काय करायला लागल्या बघा मॅडम, काय करायला लागलाय?
आपल्या इथं आहे.
इकडे आहे बरमुडा.
7:03 झाले.
मला कमेंट येत होत्या की ताई तू काय काय वैभवलक्ष्मीच्या पुस्तकांचं काय करते. हे बघा, मी असंच ठेवून दिलेलं आहे. हे जे आहेत हे नवीन निघालेले आहेत पुस्तकं आणि जुनं जे आहे ते शिलाचीच कथा आहे त्याच्यामध्ये, बाकी कुणाची कथा येत नाहीये जुन्यामध्ये. आणि नवीनमध्ये मग खूप साऱ्या कथा आहेत. हे बघा, हे जुनं आहे. स्वस्तिक जे आहे ते अधिक चिन्हामध्ये न काढता मी दोन प्रकारे काढत असते. एक स्वस्तिक जे आहे ते समोर बघा दिसत आहे, हे स्वस्तिक, स्वस्तिकला कधीही काटायचं नाही, म्हणजे कट मारायचा नाही, म्हणून ते अशा पद्धतीने काढलं जातं. आणि एक स्वस्तिक जे आहे ते मी तुम्हाला ऑलरेडी आधी शेअर केलेलं आहे. ही पूजा जी आहे जसं तुम्ही म्हणता तशाच पद्धतीनं खूप साधी सिंपल सोपी अशी पूजा आहे. याच्यामध्ये कलशही केलेला आहे, वरती समोर देवघर वगैरे आहे, त्यामुळे मी जास्त काही इथं ठेवलेलं नाही कारण जागा खूप कमी पडते. कमेंट तुमच्या अशा आलेल्या आहेत की ताई आता माझे गुरुवार सुरू आहेत स्वामींचे आणि याच्यामध्ये आता मार्गशीर्ष येत आहे. मी स्वामींना आधी आपल्या विचारलं, फोन करून त्यांच्याकडून माहिती घेतली. जोपर्यंत मला माहिती नव्हती तोपर्यंत मी तुम्हाला कुठलंही काही सांगितलं नाही, कारण तुम्हाला चुकीची माहिती म्हणजे येता कामा नये. मी ज्यावेळेला त्यांच्याशी बोलले त्यावेळेलाच मी विचार केला की चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करूया. तर त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही आता गुरुवार पण स्वामींचे पकडलेत, मार्गशीर्षला सुरुवात झालेली आहे, याच्यामध्ये जर तुम्ही एकाला धरलं एकाला सोडलं तर सगळंच खंडन पडणार आहे, कारण आपण दरवर्षी करतो मार्गशीर्ष, त्यामुळे सोडू शकत नाही. आता स्वामींचे समजा तुमचे 8 आलेत, 7 आलेत किंवा सुरुवात केलेली आहे, त्यालाही आपण खंडन पाडू शकत नाही. तर यावेळेला पर्याय नसतो, दोन्ही पूजा करायच्या, दोन्ही पूजा सेपरेट सेपरेट मांडायच्या, सेपरेट पोथी वाचायची, आरती मात्र एकत्र केली तरी पण चालेल, पण कुठेही खंडन पडू देऊ नका.
काय घेतलं?
घेऊ का तुम्हाला ह्यात?
कितीला? पापा 5000. बापरे.
5000 तुम्ही एवढ्या एवढ्याशा गोष्टीवर खर्च करणार होय?
तर तुम्हाला आता उत्तर मिळालेलं आहे की ज्यांचे चालू आहे त्यांनी सगळं चालू ठेवा आणि ज्यांचे मार्गशीर्षातले व्रत असतं, 4 गुरुवार करतात, तर त्यांनीही त्यांचं चालू ठेवा.
हम्म. ते.
मनामध्ये कुठे काही आडवेड आणू नका, जे ते आहे ते मानून घेतलं जाईल. असं नाही की बाबा आता दोन्ही केलं म्हणजे मानून घेतलं जाणार नाही. आता आमच्या गावाकडे आजी जी आहे, जी आजीनं सांगत आलं त्या पद्धतीने मी करत आले की मी दोन्ही एकत्र कधीही करत नव्हते. त्याच्या आधी विचार करून पकडायचे. इथून पुढे तुम्ही तेच करा की तुमचे ते तोपर्यंत कंप्लीट होत असतील तर पकडा.
रेमंडला.
याच्यानंतर कथा जी आहे ती वाचली, नंतर मग आरती वगैरे केली. काल कमेंट खूप साऱ्या होत्या की ताई, म्हसवडचा जो सिद्धनाथ आहे, भोजलिंग आहे, तो आमचा कुळ स्वामी आहे. दोन्ही पण बऱ्याच जणींचं नुसतं भोजलिंग आहे, बऱ्याच जणींचं नुसतं सिद्धनाथ आहे आणि काही जणांचं दोन्ही पण आहे. आणि त्याच्यामध्ये फार अशा कमेंट होत्या की अगं ताई, तू आमच्या दारातूनच गेली. बऱ्याचशा ताई म्हणायचे अगं ताई, आम्ही तिथं पुजारी म्हणून होतो. आणि काही ताई म्हणल्या की आम्ही तिथं फार जवळ राहत होतो. आणि काही ताईंच्या कमेंट होत्या की आम्ही आजूबाजूची जी गावं आहेत तिथं राहत होतो, तू का सांगितलं नाही, तू बोलली असती तर आम्ही तिथं आलो असतो. खूप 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 मनापासून माफी मागते आणि खूप मनापासून मी आभारी मानते की तुमचं प्रेम जे आहे ते भरभरून आहे याच्यासाठी. पण हो, जेव्हा कधी मी नेक्स्ट टाईम येईन तेव्हा मात्र आपण भेटण्याच्या हिशोबानेच येऊया, त्याच्यासाठी चांगला वेळ काढूया. आता पूजेचं निमंत्रण आणि थोडीशी घाई गडबड होती, आपला कुलदैवतच आहे त्यामुळे आम्ही येतच राहणार आहे ताईंनो. नक्कीच आपली भेट ही होईलच. आणि आपण म्हणतो ना की मनापासून तुम्हाला जसं असतं तसं मलाही असतं, कारण तुमच्या कमेंट थ्रू तुम्ही आमच्या हृदयामध्ये असता. खूप साऱ्या नवीन ताई झालेल्या आहेत आणि त्यांचे कन्फ्युजन खूप असतात की ताई आता मी वैभवलक्ष्मी व्रत सुरू केलेलं आहे किंवा गुरुवारचं चालू आहे स्वामी समर्थांचं, याच्यामध्ये नॉनव्हेजचं काय करायचं, ह्या प्रचंड कमेंट असतात. मी खूप वेळा ह्याचं उत्तर दिले, पण ते माझ्या जुन्या ताईंना मिळालं, नवीन ताईंसाठी सांगत आहे आणि मी काय करते ते पण सांगते. तर एक घरातील कुणीही खाणार जर असेल तर वार सोडून खाऊ द्या. आणि तुम्ही स्वतः जरी पण व्रत करताय पण तुम्हाला जर खायची इच्छा होत असेल किंवा तुम्ही खात असाल तर जे दिवस वाराचे आहेत त्याचा आदला दिवस आणि दुसरा दिवस, म्हणजे आता गुरुवार आहे तर बुधवार आणि गुरुवार 2 दिवस पाळा, बाकीचं तुम्ही खाऊ शकता. आणि आम्ही काय करतो ते पण सांगते. आता आपल्यामध्ये तर बऱ्यापैकी असं असतं की माझं व्रत वैकल्य सुरू असेल तर घरातलं कुणी खात नाही आहे आणि जरी कुणाची इच्छा झाली तर मी कुणाला कधीही अडवत नाही. ज्याची त्याची मर्जी, ज्याचं त्याचं लाईफ, काय खायला पाहिजे हे त्यानेच ठरवावं, काय नाही ह्या त्यानेच ठरवावं. त्यामुळे तुम्हाला पण सांगेन, तुमची जर इच्छा होत असेल खायची पण तुम्हाला व्रत वैकल्य पण करायचं आहे, वार पाळा. आणि मी स्वतः पूर्ण व्रत माझं होत नाही जोपर्यंत, मग वर्ष लागो किंवा 6 महिने लागो, अजिबात खात नाही. मग तुम्ही ठरवू शकता. तर आमची पूजा वगैरे झाली, सगळं झालं. आता म्हणलं चला बसूया. आणि महत्त्वाचा पॉईंट, आपल्या पूजेची तारीख मी शेअर केलेली आहे तुमच्या बहिणींना.
तर आपल्या घराची जी पूजा, वास्तुशांतीची पूजा आहे, ही तारीख फिक्स झालेली आहे. 21 तारखेला होम घालण्यात येईल आणि 22 तारखेला सत्यनारायण पूजा, म्हणजे काय तर मेन कार्यक्रम हा 22 तारखेला असेल. तर तुमच्या ताईकडून आणि दादाकडून तुम्हाला खूप सारं आग्रहाचं निमंत्रण आहे. तुमच्या सर्वांचाही आशीर्वाद पाठीशी राहू दे.
तर सर्वांना आग्रहाचे निमंत्रण आहे तुमच्या, खास करून दादाकडून आणि ताईकडून.
का? मला का वगैरे मग खास करून ताई पण म्हणा की.
आणि ताईकडून. आणि खास करून तुमच्या ताईकडून.
सर्वांचे भरभरून आशीर्वाद आतापर्यंत दिलेले आहेत, आतापर्यंत दिलेले आहेत. असं नाही की बाबा आता तुमचे आशीर्वाद जे आहे ते आमच्या पाठी पहिल्यापासून आहेत. ज्या दिवशी जी ताई आम्हाला इथून जोडली त्या ताईचे आता बघा बऱ्याच जणी इथं नाही आहेत, अजिबात नाही आहेत इथं, खूप खूप लांबून लांबून. काही ताई तर सांगते विदेशात साता समुद्रा पलीकडच्या आहेत, पण तिथून सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देत आहेत. त्यामुळे जरुरी नाही की तुम्ही जवळच असलं म्हणजे शुभेच्छा येतील. सगळं जे कनेक्शन असतं ना ते इथून असतं. म्हणतात की माणूस फक्त शरीरानं राहतं, मनानं राहणं फार महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही मनानं आहात. आणि आत्तापर्यंतचा जो काय माझा यूट्यूबचा प्रवास जो आहे तो तुमच्या आशीर्वादाने इथपर्यंत आला आहे. आता जे आपलं एवढं मोठं घर उभारलेलं आहे तुमच्या आशीर्वादानंच आहे. आतापर्यंत सगळं निर्विघ्न चांगल्या पद्धतीनं पार पाडलं तुमचा आशीर्वाद. हे बघा स्वामी महाराज, बाळूमामा, लक्ष्मीमाता यांना मी पहिलं स्थान दिले, पण यांना मी तुमच्या स्वरूपात बघते. ते आम्हाला जो त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे ना तो तुमच्या स्वरूपात दिलेला आहे. कारण का आशीर्वाद देण्यासाठी फक्त भगवंताचे आहे असं नाही, माणसाच्या रूपात सुद्धा भरपूर सारे आशीर्वाद जे असतात ते आम्हाला मिळालेले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा मनापासून सांगेन की तुमचे भरभरून आशीर्वाद जे आहेत ते द्या. आणि 21-22 तारीख आपली फायनल आहे. आता त्याच्यामध्ये मुहूर्त टायमिंग वगैरे ते काय असेल स्वामींच्या ह्यानं सकाळी 7 वाजल्यापासून 11पर्यंत आहे. दोघांचे होम पहिल्या दिवशी आणि दोघांच्या पूजा दुसऱ्या दिवशी. सगळं आता केलेलं आहे, बघूया. मॅनेजमेंटला आम्हाला फार अवघड चाललंय ताईंनो, आम्ही दोघंच मॅनेजमेंटला आणि तिकडे सागर शिवानी ती दोघंच. आम्हाला कोणीही आता अजून तरी कोणी सपोर्टला नाही आहे. मॅनेजमेंट फार अवघड चाललंय, कारण सगळं अरेंजमेंट आणि होता होईल तेवढा असा प्लॅन केलाय की जैसे ते म्हणजे थोडक्यात थोडकं उरकवायचं. जास्त फार मोठी पूजा आम्ही करणार नाहीये, जास्त पै पाहुणे नाहीये. सिलेक्टेड पै पाहुणे म्हणजे कसं जे जवळपास असतील, खूप लांबचे पै पाहुणे आम्ही सांगणार नाहीये. हे का सांगणार नाहीये, कारण त्यांनाही तेवढं सोपं नाहीये येणं आणि आम्हालाही तेवढी अरेंजमेंट होत नाहीये. आता विचार केला पुढे भविष्यात मुलांची लग्न वगैरे सगळं आहे, त्यामुळे सगळे पै पाहुणे वगैरे सगळे तेव्हा, पण आता जेवढे जवळचे आहेत तेवढेच फक्त, असे खूप लांब लांबनं नाही देणार. कारण का ते सगळे माझे व्हिडिओ बघतात, त्यांना पण तेच सांगेन की तुम्हालाही आता तेवढं शक्य नाही आहे ह्या ह्याच्यात येणं. प्लस गुरुवार शुक्रवार जे दिवस आहेत बऱ्याच जणांचं मार्गशीर्षातले वगैरे हे असतात, त्यामुळे खूप साऱ्या पाहुण्यांचं असं आहे की बाबा येणं जाणं एका दिवसात त्यांना शक्य नाही आहे. मग त्यांचं ते अरेंजमेंट होणं गरजेचं आहे. आता खूप सारे पाहुणं आलं तर ते मला सिटिंग एरिया किंवा त्यांना एक दिवस जर राहिले त्यांना ॲडजस्ट कुठं करणार, कारण पूजा झाल्याशिवाय तर आपण घरामध्ये काही करू शकत नाही. मग ते ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे लांबचे पाहुणे आम्ही केलेले आहेत. लांबचे पण आमचे जे काही पाहुणे आहेत, जे काही नातेवाईक आहेत, जे मित्र वगैरे आहेत त्यांना पण सांगेन रागाला येऊ नका, कमीतल्या कमीत ही करत आहोत. त्यामुळे जे काय आमचे लांबून पै पाहुणे वगैरे सगळे बघतात, दादाचे असू दे माझे असू दे, सगळ्यांनी सांगेन की असं काय मनात आणू नका की बाबा आम्हाला निमंत्रण वगैरे, तेवढ्यासाठीच हे केलेलं नाहीये की आपल्याला तेवढा तयारी होत नाही. या घरात किती होणार आहे.
तुमची ताई आज कशी दिसते? खूप छान दिसते.
पिवळी साडी तिला छानच दिसते सोडा काय, तरी पण आणि कुठलीही घालू दे, पिवळीच साडी नाही, कोणत्याही कलरची साडी घालू दे, तिला ही छानच दिसते.
कुठली पण, पण साडीच घालू दे, पण साडीच घालू दे, पण साडीच घालू दे.
कारण तुमची ताईच छान आहे, पर साडीच घालू दे. तर असो, ही काय माझी इच्छा पूर्ण कधी होत नाही. काय सणासुदीलाच घालती, मी रोज घाल म्हणलं तर कधी घालणार आहे का ती? तर असो, आज गुरुवार आहे, लक्ष्मीचा वार आहे, उगाच आपल्या दोघात वांदा नको. <laughs> मी थोडक्यावर आवरून घेतो, चेष्टेचा विषय चेष्टेवरच ठेवतो.
हां ऐका, एक ताई मला म्हणते तुझे आयब्रोज कुठे गेले, कुठे गेले माझे आयब्रोज?
असो, हे आयब्रोज पहिल्यापासूनच नाही, नॉर्मल आहेत. म्हणजे जसं काय म्हणतात ना, क्या बोलते उसको, माळावर जसं खुरट उगवतं ना, तसं थोडे थोडे आहेत.
चांगलं चांगलं बोला.
तर मी आपलं सगळं सांभाळून नेतो. असो.
इकडं बघा ताई नो, इकडं बघा. तर चला मी व्हिडिओ सेंड करते. सगळ्या माझ्या गोड ताईंचं मैत्रिणींचं पुन्हा एकदा मनापासून आभारी आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ.